जामनेर तालुक्यातील महसूल विभागाचे तलाठी व पथक यांची दर महिन्याला लाखो रुपये कमाई येथे कुठून? अधिक माहिती अशी की जामनेर शहराच्या चौघी बाजूला कॉलनीमध्ये मोठ्या प्रमाणात रेती माती मुरुम हा रात्री दोन ते तीनच्या दरम्यान टाकला जातो. यासाठी महसूल विभागाचे अधिकारी कोमात असतात का नशेमध्ये असतात? कारण चौघेही बाजूला महसूल चोरांचा धुमाकूळ मोठ्या प्रमाणात असून देखील जामनेर तालुक्यामध्ये अद्याप अशी मोठी कुठलीही कारवाई झालेली नाही. कारण असे की तलाठी कार्यालयामध्ये हप्ता गोळा करणारा एजंट कोण, तसेच तहसील कार्यालयामध्ये देखील हा हप्ता गोळा करून जमा करून देणारा कोण, याचं मात्र स्थानिक तहसीलदार, महसूल विभाग, तलाठी व तीर्थ पथक यांना परिपूर्ण माहिती असून परंतु दर महिन्याच्या लाखो रुपये हप्ता येतो म्हणून जामनेर शहराच्या चौघी बाजूला मोठ्या प्रमाणात दोन नंबरमध्ये महसूल येतो आणि हा महसूल शासनाला भरू नये यासाठी स्थानिक तलाठी, ग्रामीण भागाचे तलाठी, महसूल विभागाचे पथक यांची संयुक्त समितीने हा धंदा गेल्या अनेक वर्षांपासून जोमात चालू आहे. परंतु कुठलाही अधिकारी आला म्हणजे तो लाचार पैशापुढे आपलं अस्तित्व घाण ठेवतो, आपल्या कर्तव्यास कसूर ठेवतो आणि जे शासन त्याला पगार देतो त्या शासनाच्या विरोधात काम करून आज देखील जामनेर येथील अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात महसूल रात्री बेरात्री येतो. मग पथक काय करतो? पथक हा कोमात जातो, डोळे असून आंधळेपणाचं सोंग घेतो. म्हणून यावर जिल्ह्याचे महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पथकाने एक वेळा पंचनामा करावा. तसेच शहराच्या आजूबाजूला करोडो रुपयांचा महसूल आला कुठून, त्याच्या पावत्या या विभागाने तपासल्या काम, तसेच त्यांना परवानगी दिली आहे का, आणि तशी परवानगी नसेल तर स्थानिक अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यास कसूर ठेवलं असं सिद्ध होतं व त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी जामनेरचे सर्वसामान्य जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.